या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
अकोले तालुक्यातील गणोरे परिसरातही परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून मका शेतात पाणी आल्याने संपूर्ण मका पिके नष्ट झाले आहे. काढणीला आलेल्या मकाला पुन्हा कोंब फुटल्याने संपूर्ण मका पीक वाया गेल्याने सरकारही काहीतरी मदत करेल का याकडे येथील बळीराजा डोळे लावून बसला आहे. पिकांची हानी झालेली पाहून अनेक शेतकरी हताश झाले आहेत. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटामुळे शेतकऱ्याची स्वप्ने साकारण्याआधीच मोडली आहेत. त्यांना दिलासा देण्याचे आणि त्यांच्या दुःखांवर फुंकर घालण्याची नितांत गरज आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या वल्गना अजूनही सुरूच आहे. उत्पन्न दुप्पट होणे तर दूरच, पण लागवडीसाठी केलेला खर्चही भरून निघण्याची उमेद परतीच्या पावसाने ठेवलेलीच नाही. शेतीविषयी सरकारी धोरणे आणि बेभरवशाचा निसर्ग शेतकऱ्यांचा धीर खचायला सढळपणे हातभार लावताना दिसत आहे. त्यामुळे अकोले तालुक्यातील गणोरे परिसरातील शेतकरी वर्गाने सरकार स्थापन होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत नवनिर्वाचित आमदारांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. SN न्यूजसाठी गणोरे, तालुका अकोलेहून राजेंद्र आमरे.
हां, मी हॅलो पोपट लांबरे, मुक्काम पोस्ट गणोरे, तालुका अकोले. परतीच्या पावसामुळे ना मकांची नुकसान झालेली आहे. तरी भरपूर त्याला मोड आली मकाला, तरी शासनाने त्वरित त्याची दखल घेऊन नुकसानीचे पंचनामे करावा. परतीच्या पावसाने म्हणजे पार काही राहिलंच नाही. शेतकऱ्यांना हवालदिल झाला. एकतर लष्करी आळीतून वाचले इकून तिकून, त्याच्यात आता हे मोड आली, हे असे झाले, हे बघ, हे असे झालेले. तेव्हा शासनाने ना याची दखल घेऊन आहे ना, शासनाने याची दखल घेऊन आहे ना डायरेक्ट पंचनामे करायला पाहिजे आणि किंवा नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 रुपये द्यायला पाहिजे. असं त्यांचे पंचनामे करून.
सुदाम आंबरे, गट नंबर आमचा 244. हे पा मकाची काय हाल झालेली परतीच्या पावसाने. गणोरा गाव. हे बा, हे पाण्याच्या पावसात काय हाल आहे आमच्यावाली. इथं मका काढून राहिलेलं, मका सगळी सडून गेलेली. हां, शासनाने काहीतरी आमच्याकडे दखल द्यावा बा.